मन महाराष्ट्र, आवाज मराठी अस्मितेचा.
नमस्कार, मन महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण बऱ्याचदा महाराष्ट्रभरात प्रवास करतो आणि त्यावेळी आपल्याला गावांच्या नावापुढे खुर्द, बुद्रुक, कसबा, मौजे असे विशेषण बघायला मिळतात. परंतु या नावांचा अर्थ काय होतो हे बऱ्याचदा आपल्याला ठाऊक नसतं. याची उकल करण्यासाठी आजचा आमचा हा व्हिडिओ. जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी आमचं मन महाराष्ट्र हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया खुर्द, बुद्रुक, कसबा, मौजे याचा अर्थ. मुळात खुर्द आणि बुद्रुक हे पारशी भाषेतून आलेले शब्द, तर कसबा आणि मौजे हे अरबी भाषेतून शब्द आलेले आहेत. पूर्वी महाराष्ट्रामध्ये अनेक राजवटी होत्या ज्यांच्या भाषेतला प्रभाव आपल्या स्थानिकांवरती असायचा आणि ते शब्द त्याच भाषेतील शब्द आपल्या भाषे बोली भाषेमध्ये सर्रासपणे आजही वापरले जातात. खुर्द आणि बुद्रुक, खुर्द म्हणजे लहान तर बुद्रुक म्हणजे मोठा. तर कसबा म्हणजे जे गाव विकसित आहे, ज्या गावामधला बऱ्यापैकी विकास झालेला आहे, ज्या गावामध्ये बाजार भरतो, बाजारपेठ आहेत, अशा गावाला कसबा असे म्हटलं जातं. आणि जे गाव कसब्यापेक्षा छोटं आहे म्हणजे सामान्य आहे, त्या गावाला मौजे असे म्हटलं जातं. पूर्वी मराठा, मुघल, ब्रिटिश राजवटीमध्ये प्रशासकीय कामासाठी तसेच महसूल गोळा करण्यासाठी दोन एक समान नावाची गावं जे एकमेकांना लागून असतील अशा गावांतला गोंधळ मिटवण्यासाठी खुर्द, बुद्रुक, कसबा, मौजे असे विशेषण दिले जायचे. उदाहरणार्थ वडगाव खुर्द आणि वडगाव बुद्रुक. तर मित्रांनो, तुम्हाला आता खुर्द, बुद्रुक, कसबा, मौजे याचा अर्थ कळाला असेल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या मन महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मोबाईलवरती नवनवीन व्हिडिओची लिंक प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.